नमस्कार, Home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण नवरात्री उपवास स्पेशल अगदी झटपट तयार होणारी कुरकुरीत SnacksRecipe बनवतोय. यासाठी इथे मी मोठ्या आकाराच्या बटाट्यांचा वापर करणार आहे. सर्वात आधी आपण या घेतलेल्या बटाट्यांची साल काढून घेऊयात. साल काढल्यानंतर हे बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. पाण्यामध्ये बटाटे ठेवल्यामुळे ते अजिबात काळे पडत नाहीत. एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि लगेच आपण याचा किस पाडून घेऊयात. इथे मी किसणीचा उपयोग करणार आहे. तुम्ही हवं तर सुरीने कट करून घेतला तरीही चालेल. आपल्याला लांबट आकाराचा किस हवा आहे अशा पद्धतीने संपूर्ण बटाटे आपण अशाच पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. बटाटे किसत असताना तुम्ही पाण्यामध्ये किसले तरीही चालतील. इथे मी ताटामध्ये किसून घेतलेले आहेत. आता हा किसलेला बटाटा आपण लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचा. आपल्याला पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत यातील संपूर्ण स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत. एकसारखा हलवत छान असं धुवून घ्यायचा, जोपर्यंत यातील पाणी स्वच्छ निघायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. अशा पद्धतीने बघा मी दोन तीन वेळा हा किस धुवून घेतलेला आहे. छान असा पांढरा शुभ्र दिसतोय आणि पाणीही पहा किती स्वच्छ दिसतंय आहे. आता आपला बटाटा धुवून झाला की लगेच आपण एका स्टेनरमध्ये निथळण्यासाठी ठेवून द्यायचा. यातील संपूर्ण पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. संपूर्ण किस आपण स्टेनरमध्ये काढून घेतला की थोडा वेळ यातील पाणी जाईपर्यंत वाट पाहायची. संपूर्ण पाणी यातील गेलेलं आहे. हा किस छान असा कोरडा दिसायला सुरुवात झालेली आहे. अजून आपल्याला थोडा कोरडा करून घ्यायचा आहे. यासाठी काय करायचं, कॉटनच्या कपड्यावरती थोडा वेळ पसरवून ठेवायचा आणि वरून टिश्यू पेपरने किंवा याच कपड्याने पुसून घ्यायचा. छान असा कोरडा करून घ्यायचा. अशा पद्धतीने बघा हा खीस कोरडा करून झालेला आहे. आता आपण लगेच हा खीस तळण्यासाठी वापरूयात. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल गरम झालंय का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण लगेच तेलामध्ये हा खीस तळण्यासाठी घालून घेऊयात. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरतीच हा खीस तळून घ्यायचा. जेवढा तेलामध्ये किस बसेल तेवढाच किस घालून घ्यायचा.
एक ते दोन वेळा झाऱ्याने हलवून घ्यायचा आणि थोडा वेळ तेलामध्ये असा सोडून द्यायचा. अर्धी वाटी पाणी घेतले, यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेऊया. हे मीठ पाण्यामध्ये एकसारखं विरघळून घेऊयात. हे मिठाचं पाणी तयार झालेलं आहे. किसी गॅसवरती चांगला तळला जातोय. तयार केलेलं मिठाचं पाणी आहे ते अर्धा ते पाऊण चमचा पाणी आपण यामध्ये घालून घेऊयात आणि एकसारखं सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घेऊयात. चांगला कुरकुरीत दिसायला सुरुवात झाली की लगेच आपण झाऱ्यातून वेगळा करून घ्यायचा आणि थोडा वेळ निथळण्यासाठी स्टेनरमध्ये किंवा झाऱ्यामध्ये असाच बाजूला ठेवून द्यायचा. राहिलेला किसी आपण अशाच पद्धतीने तळून घ्यायचा आहे. अगदी झटपट तयार होतो. एक बॅच तळायला साधारण आठ ते दहा मिनिट लागतात. अशा पद्धतीने आपला खीस इथे तळून झालेला आहे. छान असा कुरकुरीत पण झालेला आहे. आता आपण काय करूयात, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, तेही तेलामध्ये घालून चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे शेंगदाणे चांगले भाजले जातील. भाजलेले शेंगदाणे आता आपण बाजूला करून घेऊयात. आता हे तळलेले शेंगदाणे आहेत तेही आपण जो तळलेला खीस आहे बटाट्याचा त्यामध्ये घालून घेऊयात. हिरवी मिरची कट करून घ्यायची आहे. आता हिरवी मिरची ही आपण थोडीशी तेलामध्ये तळून घेऊयात आणि यावरती घालून घेऊयात. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुमच्यात उपवासाला जो पदार्थ यामध्ये घालायला आवडेल, कोथिंबीर, जिऱ्याची पावडर, काळी मिरी पावडर, जे काही तुम्हाला यामध्ये घालायचं आहे ते तुम्ही यामध्ये घालून घ्या आणि अशा पद्धतीने कुरकुरीत बटाट्याचा चिवडा घरच्या घरी तयार करून घ्या. अर्धा किलो बटाट्यामध्ये आज आपण हा चिवडा बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू. धन्यवाद.